श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत गुरुदेवांचं गोचरी अवस्थेमध्ये परिवर्तन होत आहे. गुरुदेव मिथुन राशीतनं कर्क राशीमध्ये गोचर करण्यास सुरुवात करणार आहेत. स्वतःच्या उच्च राशीतनं गुरुदेवांचं हे गोचर अतिशय विशेष तुमच्या राशीला ठरणार आहे. त्यामुळे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. गुरुदेवांची माहिती प्रथम समजून घेऊ आणि मग व्हिडिओला सुरुवात करू. गुरुदेवांवरून आपण काय पाहतो? ज्ञान, सत्ता, वित्तीय प्रगती या सगळ्या गोष्टी आपण गुरुदेवांवरनं पाहत असतो. बँक क्षेत्रामध्ये नोकरी, कार्यक्षेत्र यामध्ये करिअर करायचं असेल तर आपण गुरुदेवांची सुस्थिती आहे का पाहत असतो आणि त्या माध्यमातून गुरुदेवांचे शुभ आशीर्वाद घेत असतो. गुरुग्रहावरनं संतती, संपत्ती, आरोग्य, विद्या, ज्ञान या सर्व गोष्टी पाहिल्या जातात. पोटाचे विकार सुद्धा गुरुदेवांवरनं पाहिले जातात. असे हे महत्त्वपूर्ण ग्रह मंडळातील गुरु हे बृहस्पती म्हणून ओळखले जातात. गुरुदेव हे देवांचे गुरु आहेत, त्यामुळे त्यांना गुरुस्थान मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक कार्याची सुरुवात करताना जसे गणेशाचे पूजन केलं जातं तसं गुरुदेवतेचं सुद्धा पूजन केलं जातं आणि शुभ कार्याची सुरुवात होत असते. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, शैक्षणिक प्रगतीमध्ये यश ह्या सुद्धा गोष्टी आपण गुरुदेवांवरनं पाहतो. तुमची रास कर्क आहे. कर्क राशीच्या जातकांना सांगू इच्छिते, तुमच्या राशी कुंडलीतून बाराव्या घरातनं मिथुन राशीतनं गोचर अवस्थेमध्ये अठरा ऑक्टोबर पर्यंत गुरुदेवांचं गोचर होणार आहे आणि तदनंतर पुढील तीन डिसेंबर पर्यंत गुरुदेव तुमच्या लग्न भावातनं गोचर करणार आहेत. लग्न भाव हे स्वतःचा आत्मविश्वास दर्शवतं, स्वतःची रोजची दिनचर्या, रोजच्या कार्यातील सातत्य दर्शवणारं प्रथम स्थान आहे. या स्थानामध्ये गुरुदेव जात आहेत. लक्षात घ्या, तुमच्यासाठी एक विशेष संधी घेऊन येतील. गुरुदेव ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणचे फळ अधिकाधिक तुम्हाला मिळवून देत असतात. त्या अनुषंगाने विचार केला तर गुरुदेवांच्या दृष्ट्या सुद्धा ज्या ज्या ठिकाणी येणार आहे त्या त्या ठिकाणचं सुद्धा फळ अधिकाधिक तुम्हाला आता मिळू शकतं. या गोष्टीचा प्रथम विचार करताना आपण समजून घेऊयात गुरुदेवांची स्थिती. कर्क राशीमध्ये गुरुदेव उच्चीचे होतात, त्यामुळे कर्क राशीच्या जातकांना लग्न भावातील गुरुदेव उच्च पदे, मान सन्मान, आत्मविश्वास प्राप्ती, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करण्याची जिद्द निर्माण होणं किंवा आवड निर्माण होणं हे चांगलं फळ देऊ शकतात. प्रथम भावात ते आलेले आहेत म्हणून. याचबरोबर गुरुदेवांची पंचम दृष्टी पंचम स्थानावर येते, त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, शिक्षण घेणारा वर्ग, त्याचबरोबर शिक्षण संस्था चालक म्हणून कार्य करणारा वर्ग, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती करू पाहणारा वर्ग यांना सुद्धा गुरुदेवांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. हे सुद्धा सुंदर फळ गुरुदेव लग्न भावात आल्यामुळे मिळणार आहे. हे तुम्हाला तीन डिसेंबर पर्यंत मिळणार आहे. त्यामुळे तीन डिसेंबर पर्यंत तुम्हाला अधिकाधिक या सेवा कार्यामध्ये किंवा या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तुम्हाला नक्कीच उत्तम फळ मिळणार आहे. तर तुमच्या कामाची गती वाढवायची आहे, कामाची एकसंगता, सातत्य वाढवायचं आहे. गुरुदेवांवरनं ज्ञान पाहिलं जातं. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही ज्ञान घेताय, तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या क्षेत्रातलं सुद्धा शिक्षण घेताय तर तुम्हाला सुद्धा उत्तम उत्तम चांगली फळे गुरुदेवांच्या कृपेने मिळू शकतात, ते लग्न भावात आलेत म्हणून. या दरम्यान तुम्ही कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, डॉक्टरी क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर करायचंय, तुम्ही M B B S, M S किंवा एम डी म्हणून काही का कार्य करताय किंवा कार्य करू इच्छिता, त्या संदर्भातलं शिक्षण तुमचं सध्या स्थितीमध्ये सुरू आहे, तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते आता गुरुदेवांच्या कृपेने तुम्हाला सूक्ष्म ज्ञान आकलन प्राप्त होऊ शकतं. त्यांचे शुभ आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून घेऊ सुद्धा शकता आणि त्या माध्यमातून करिअरमध्ये उच्च पदे अधिकार प्राप्त करून घेऊ शकतात. कारण कुठलाही सर्जन विभाग जो आहे तर या क्षेत्रामध्ये कार्य करणारा विभाग, चिकित्सालयामध्ये कार्य करणारा विभाग म्हणजे अर्थात त्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामधली चिकित्सा आली, नेत्र चिकित्सा आली, दंत चिकित्सा आली किंवा कुठल्याही प्रकारच्या आजारावरती ज्ञान प्राप्त करून घेणं आणि त्या माध्यमातून त्या पेशंटला औषध उपचार करणं हे कार्य सगळ्यात महत्त्वाचं आणि उत्तम कार्य हा डॉक्टर वर्ग करत असतो. आणि तुमच्यासाठी तर गुरुदेवांची ही दशा अतिशय शुभ आहे. गुरुदेव लग्न भावात आहेत, तुम्हाला नक्कीच यातलं ज्ञान प्राप्त करून देतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उच्च अधिकार आणि आर्थिक लाभ प्राप्त करून देतील. गुरुदेव हे संततीचे सुद्धा कारक आहेत, त्यामुळे संतती सौख्य तुम्हाला आता उत्तम मिळणार आहे. या दरम्यान तुम्ही संततीसाठी प्लॅनिंग करू शकता, विचार करू शकता. याबरोबरच गुरुदेवांच्या कृपेने तुम्ही जे काही मेडिसिन घेताय संतती प्राप्त होण्यासाठी, डॉक्टरी ट्रीटमेंट तुमची सुरू केलेली आहे, तर त्या सुयश निर्माण होऊ शकतं या कालावधीमध्ये. हे झालं फळ गुरुदेवांचं अत्यंत शुभ कर्क राशीच्या जातकांना. या देवांची पंचम दृष्टी पंचमावर आल्यामुळे प्रणयाचे सौख्य उत्तमरित्या मिळते. प्रेम विवाह करू इच्छिणाऱ्या वर्गाला सुद्धा आता या स्थितीमध्ये उत्तम स्थिती आहे. याचबरोबर सप्तम स्थानावरती गुरुदेवांची सातवी दृष्टी येते. सातवं घर काय काय दर्शवतं? विवाह योग दर्शवतं, विवाह सौख्य दर्शवतं, त्याचबरोबर पार्टनरशिप मधील व्यवसाय दर्शवतं. मग या सर्व संदर्भात विचार केला तर गुरुदेवांची सप्तम दृष्टी या ठिकाणी आल्यामुळे गुरुदेव त्या ठिकाणी ज्ञानदृष्टीने पाहतायत, त्याचबरोबर कर्तव्य दृष्टीने सुद्धा पाहतायत. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीला आणू पाहताय, विवाह करू पाहताय, तर नक्कीच तुमच्याकडनं कर्तव्य आणि ज्ञान या दोघांच्याही सुद्धा संमिश्र अवस्थेमध्ये असणं आवश्यक आहे आणि ते दोन्ही फळ तुम्हाला आता गुरुदेव कृपेने मिळणार आहे. याचबरोबर गुरुदेवांची सप्तमावरती दृष्टी आल्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचे बिझनेस करताय तर त्या बिझनेसच्या मीटिंग्स प्लॅन करायच्यात, व्यवसाय डेव्हलप करायचा आहे म्हणून, तर नक्कीच आता या दरम्यान त्या गोष्टींना हात घालायचा आहे, नक्कीच सुयश मिळू शकतं. याबरोबर गुरुदेवांची नवम दृष्टी ही भाग्यस्थानावर येते. या दरम्यान तुम्ही एम एन सी कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, शालेय शिक्षण विभागामध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, त्याचबरोबर नर्सिंगमध्ये किंवा डॉक्टरी क्षेत्रामध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय, सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा आता या दरम्यान शुभ संकेत प्राप्त होऊ शकतात गुरुदेवांच्या कृपेने. याबरोबर गुरुदेवांच्या या प्रमुख पाच सात नऊ या तीन दृष्ट्या आहेत, त्यातनं तुम्हाला काय काय फळे मिळणार आहे हे आता आपण समजून घेतलं. गुरुदेवांची जास्तीत जास्त कृपा प्राप्त व्हावी म्हणून तुम्ही काय उपासना कराल?
तर या दरम्यान तुम्हाला कुठलाही बिझनेस सुरू करायचा आहे, आता नाविन्याने तुम्ही एखादा व्यवसाय हाती घेतलेला आहे आणि त्याचं ओपनिंग करायचं असेल तर अठरा ऑक्टोबर नंतर नक्कीच करा. तुम्हाला गुरुदेवतेचं बळ प्राप्त होतंय सर्वात प्रथम आणि त्याचबरोबर गुरुदेवांची भाग्यावर दृष्टी आहे, त्यामुळे जो काही तुम्ही व्यवसाय हाती घेतलेला आहे त्या व्यवसायामध्ये उत्तम यश प्राप्त करून देणारी स्थिती या दरम्यान आहे. याबरोबर गुरुदेवांच्या या प्रमुख पाच सात नऊ या तीन दृष्ट्या आहेत, त्यातनं तुम्हाला काय काय फळे मिळणार आहे हे आता आपण समजून घेतलं. गुरुदेवांची जास्तीत जास्त कृपा प्राप्त व्हावी म्हणून तुम्ही काय उपासना कराल, तर या दरम्यान तुम्हाला कुठलाही बिझनेस सुरू करायचा आहे, आता नाविन्याने तुम्ही एखादा व्यवसाय हाती घेतलेला आहे आणि त्याचं ओपनिंग करायचं असेल तर अठरा ऑक्टोबर नंतर नक्कीच करा. तुम्हाला गुरुदेवतेचं बळ प्राप्त होतंय सर्वात प्रथम आणि त्याचबरोबर गुरुदेवांची भाग्यावर दृष्टी आहे, त्यामुळे तुमचा जो काही व्यवसाय तुम्ही सुरू करणार आहात, तुमचा जो काही तुम्ही व्यवसाय हाती घेतलेला आहे त्या व्यवसायामध्ये उत्तम यश प्राप्त करून देणारी स्थिती या दरम्यान आहे. त्यामुळे अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर या दरम्यान तुम्ही कुठल्याही व्यवसायाला सुरुवात करू शकता, नवीन नोकरीला सुरुवात करू शकता, नवीन नोकरीच्या प्रयत्नांसाठी यश देणारी स्थिती सुद्धा या दरम्यान दर्शवत आहे. हे चांगलं फळ तुम्हाला गुरुदेवांच्या कृपेने प्राप्त झालं. दुसरी गोष्ट, आता यासाठी तुम्ही गुरुदेवांची काय उपासना कराल? दररोजच्या वाचनामध्ये तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करण्यास सुरुवात करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण रोज एक वेळा करणं झाल्यास नक्कीच सुयश आणि आनंद प्राप्त होण्यासाठी मदत होईल. घरामधील वातावरण, वाद, कलह असे काही प्रसंग गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या घरामध्ये घडत असतील, कारण बाराव्या घरामध्ये गुरुदेवांचं गोचर होतं, त्यामुळे कुटुंबाचं सुख तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात मिळत नव्हतं, तर आता या दरम्यान तुम्हाला ते प्राप्त होऊ शकतं. आणि घरामध्ये जे काही नैराश्य आलेलं आहे किंवा वाद कलह सातत्याने होत असतील, आर्थिक स्तर खालावत चालला होता, आर्थिक लाभ प्राप्त होत नव्हते, तर अशा सर्व समस्येतनं तुम्हाला बाहेर पडण्याची सुवर्ण संधी आता आपण म्हणून मिळत आहे. तर या दरम्यान तुम्ही गुरुदेवांची उपासना करणं सुरुवात करा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं फूल कृष्णाला किंवा दत्त महाराजांना अर्पण करा. त्या माध्यमातून गुरुदेवांचे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकेल. आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना गुरुदेवांचे कोणते चांगले फळ प्राप्त होऊ शकते, गुरुदेवांची कृपा कशी प्राप्त करून घेता येऊ शकते याबद्दलची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्येतनं जावं लागतंय, तर नक्कीच मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती संपर्क करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.